नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथे शासकीय आदिवासी वसतिगृहातील मुलींना विषबाधा. सायंकाळच्या जेवणातून विषबाधा झाल्याचा अंदाज. वसतिगृहातील 73 पैकी 22 मुलींना झाला त्रास. विद्यार्थिनींना उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात करण्यात आले दाखल. एका विद्यार्थिनीला अधिक उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवले. 21 विद्यार्थिनींची प्रकृती स्थिर असल्याची वैद्यकीय सूत्रांची माहिती. आदिवासी विकास विभागातील वरिष्ठ अधिकारी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात. रुग्णालय परिसरात नातेवाईकांची गर्दी. प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांनी दिले घटनेच्या चौकशीचे आदेश.
मुलींना थोडं मळमळ होत होतं आणि अर्ध्यांना वांत्या झाल्या. मग तेव्हापासून सगळ्यांना त्रास होऊ लागला.
सर्वांना एकसारखा त्रास झाला का?
हो, अर्ध्यांचं डोकं दुखत होतं, अर्ध्यांना वांत्या होत होत्या, अर्ध्यांना मळमळ होत होतं.
काय खाल्लं होतं तुम्ही?
सोयाबीन वडी, मसूरची उसळ आणि चवळी डाळ, भात आणि पोळी.
दुपारचं जेवण होतं का?
हो.
आणि सर्वांना एकसारखा त्रास झाला?
हो.
किती वाजेला?
3:30, 3च्या दरम्यान.
मग तुम्ही काय केलं?
आम्हाला तिथं ORSचं पाणी पण दिलं आणि निंबू पाणी पण दिलं.
मग तरी त्रास व्हायचा?
हो.
मग इकडे दवाखान्यात किती वाजेला आले?
दवाखान्यात 5:30 वाजेला.
आता बरं आहे?
हो, आता बरं आहे.
शासकीय आदिवासी मुलींचे वसतिगृह चिंचपाडा इथून 22 मुलींना जेवणानंतर फूड पॉयझनिंग झाल्यानंतर मळमळ आणि पोटात दुखू लागल्यामुळे विसरवाडी ग्रामीण रुग्णालयाला इथे ॲडमिट केलं. सध्या सर्व मुली स्टेबल आहेत. एकूण शाळेमध्ये 73 मुली होत्या, परंतु सगळ्यांनाच हा त्रास काही झाला नाही. त्यापैकी फक्त 22 मुलींना थोडा त्रास झाला. त्या अंडर ऑब्झर्वेशनसाठी त्यांना आपण ग्रामीण रुग्णालय विसरवाडी येथे ॲडमिट केलेलं आहे. सध्या मुलींची प्रकृती अतिशय चांगली आहे, काही काळजीचं कारण नाही आहे. आणि त्यातल्या एका मुलीला थोडं जास्त अस्वस्थ वाटत असल्यामुळे पुढील तज्ज्ञ उपचारासाठी त्यांना सिव्हिल हॉस्पिटल नंदुरबार येथे संदर्भित केलेलं आहे. आणि सध्या मुलींची प्रकृती उत्तम आहे आणि उपचार चालू आहे आणि मुली सध्या सगळ्या चांगल्या स्थितीमध्ये आहेत आता सध्या.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.